आर टी ओ मधील लाखो रुपयांचा भ्रष्टाचार बंद करण्यासंबंधी दलित पॅन्थरच्या शिष्टमंडळाने परिवहन अधिकारी श्रीमती अर्चना गायकवाड यांना निवेदन दिले व यावर आठ दिवसात कारवाई न केल्यास तीव्र आंदोलन व उपोषण करण्याचा इशारा दिला. या प्रसंगी राष्ट्रीय अध्यक्ष यशवंत भाऊ नडगम, कार्याध्यक्ष श्रीकांतदादा लोणारे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष संतोष भाऊ गायकवाड, महाराष्ट्र उपाध्यक्ष राजारामभाऊ जाधव, पुणे शहर अध्यक्ष आकाश पायाळ, पुणे शहर संघटक अविनाश खंडागळे, बहुजन संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र प्रशांत मस्के, उपाध्यक्ष आर पी आय युवक आघाडी प्रशांत वाघमारे, जयवंत भोसले आदी मान्यवरांच्या बरोबरच कार्यकर्ते उपस्थित होते. परिवहन अधिकारी श्रीमती अर्चना गायकवाड यांनी निवेदन स्वीकारून त्याची माहिती घेऊन योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले.
क्रांतिकारक जय भीम. मी दलित पॅन्थर पुणे शहर अध्यक्ष आकाश राजू पायाळ. माझ्याबरोबर आज आहेत दलित पॅन्थरचे महाराष्ट्र अध्यक्ष रामभाऊ जाधव, तसेच प्रा बहुजन सेवा संस्थाचे संस्थापक अध्यक्ष माननीय प्रशांतभाऊ मस्के आणि इतर सर्व कार्यकर्ते. तर आम्ही आज या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो होतो. पुणे आर टी ओचे गायकवाड मॅडम जे आहेत, तर त्यांना ज्या पुणे शहराच्या आजूबाजूला जे काही लोड शेडिंगच्या ज्या गाड्या आहेत, तर त्याच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे. तर त्या भ्रष्टाचार रोखण्यासाठी व त्याच्यामध्ये जे काय शासनाची फसवणूक केली जाते, तर त्याचा जो महसूल आहे तो शासनाला मिळण्याच्या ऐवजी तो एजंटमार्फत, दलालमार्फत, तर त्यांची जी काही टीम आहे तर त्या टीममध्ये तो वा वाटप केला जातो व शासनाच्या त्याच्यामध्ये फसवणूक केली जाते. या संदर्भात आम्ही दलित पॅन्थर संघटनेच्या वतीने आज इथं आम्ही अर्चना गायकवाड मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे की सदर या सगळ्या सगळी सगळ्याची कसून चौकशी करून तुम्ही त्याच्यावरती कडक कारवाई करा, अन्यथा दलित पॅन्थर पॅन्थर स्टाईलने आठ दिवसाच्या नंतर इथं तीव्र मोठं आंदोलन करून रोड जाम करून कारवाई करणार आहे.
जय शिवराय, जय भीम. आज या ठिकाणी पुणे प्रादेशिक परिवहन कार्यालय पुणे आर टी ओ या ठिकाणी आज दलित पॅन्थरच्या वतीने आम्ही एक निवेदन देण्यासाठी आलो होतो. ते निवेदन असं होतं की पुणे शहरामध्ये ज्या लोड शेडिंगच्या बेकायदेशीर गाड्या ज्या येतात, ज्या विनापरवाना येतात, त्या गाड्यांचा पैसे त्या गाड्यांच्या माध्यमातून काही एजंट त्यांच्याकडनं हप्ता घेतात. तो हप्ता संबंधित काही त्यात आर टी ओचे अधिकारीसुद्धा सामील आहेत, ते त्यांच्याकडनं पैसे गोळा करून या गाड्या बिंदास आणि राजरोसपणे इथं फिरतात. त्यामुळं अशा गाड्यांवर आणि संबंधित जे कोणी एजंट आहेत आणि जे कोणी यात सामील आर टी ओचे अधिकारी आहेत यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. यासाठी आम्ही आज दलित पॅन्थरच्या वतीने गायकवाड मॅडमला निवेदन देण्यात आलेलं आहे आणि त्यात आम्ही अशी विनंती केलेली आहे की आठ दिवसात जर कारवाई नाही झाली तर या ठिकाणी तीव्र आंदोलन करण्यात येईल असा आम्ही इशारा मॅडमला दिलेला आहे. जय महाराष्ट्र.
जय भीम. मी राम गोरोबा जाधव, मी महाराष्ट्र उपाध्यक्ष दलित पॅन्थरसाठी काम करतो. आज या ठिकाणी आम्ही अर्चना गायकवाड यांना एक निवेदन देण्यासाठी आलो होतो. जे पुणे शहरामध्ये ज्या लोड शेडिंगच्या गाड्या चालत आहेत, जो भ्रष्टाचार चालला आहे, जे आर टी ओचे दहा पंधरा जण जे आहेत, जे एजंट लोक जे दर महिना त्यांच्याकडनं पैसे घेतात, ते नेमके आर टी ओ ह्याला जातात का त्यांच्या घरात जातात, ते त्यांचं घर भरतात. आज आम्ही आठ दिवसानंतर परत अर्चना मॅडमकडे येणार आहे. दलित पॅन्थर स्टाईलने आम्ही आमचं नाहीतर आंदोलन करू, हा आमचा जाहीर इशारा आहे त्यांना. जय भीम.
हां, मी जयवंत गोरख भोसले, नागरिक बोलतो. दलित पॅन्थरचे जे कार्यकर्त्यांनी जे आत्ता त्यांना जे पत्र दिलं आहे, त्या पत्राची यांनी लवकरात लवकर कारवाई करावी.